नमस्कार मित्रांनो, मी शिवराज कोटी, Shree samarth goat farm या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आमच्याकडच्या या 10 एकदम चांगल्या क्वालिटीच्या, एकदम टॉप क्वालिटीच्या बोकडं आहेत. या 10च्या 10 बोकडांची लॉट आपल्याला विकायचं आहे. तर या 10च्या 10 बोकडांची लॉट आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहे. ज्यांना कोणाला पाहिजे असेल तर त्यांनी आपल्याला कॉन्टॅक्ट करू शकता. तर तुम्हाला मोबाईल नंबर आणि पत्ता देणारच आहे, पण त्याआधी या बोकडांबद्दल थोडंसं पाहूया. तर मित्रांनो, या 10च्या 10 बोकडं साधारणतः 5 ते 6 महिन्याचे आहेत. काही 5 महिन्याचे आहेत तर काही 6 महिन्याचे बोकडं आहेत. तर यांची वजनाच्या बाबतीत सांगायचं झालं तर जवळपास एक 25 किलोच्या आसपास या बोकडांचे वजन आहे. या बोकडं सगळ्या गावरान शेळीच्या आहेत. गावरान शेळीला आपण बीटेल क्रॉस बोकड सोडलेलो होतो आणि त्यापासून मिळालेले हे बोकडं आहेत. अतिशय चांगल्या क्वालिटीचे बोकडं आहेत, अतिशय योग्य किमतीमध्ये मिळेल. या बोकडांची वापर तुम्ही एकतर ज्यांना नवीन शेळीपालन करायचं आहे त्यांच्यासाठी ब्रीडिंगसाठी अतिशय योग्य बोकड आहेत. त्याचबरोबर ज्यांना कोणाला देवदेव करण्यासाठी पाहिजे असेल तर त्यांनीसुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर इतर कामासाठी सुद्धा तुम्ही या बोकडा खरेदी करू शकता. तर या बोकडांची वैशिष्ट्य म्हणजे या बोकडं एकही खस्सी केलेलं नाहीत, सगळे अंडुल बोकडं आहेत, अतिशय चांगल्या क्वालिटीचे बोकडं आहेत. तर आता पत्ता सांगतो आहे. तर आमची पत्ता आहे जिल्हा सोलापूर, तालुका अक्कलकोट, गाव बिंजगेर. आपण महाराष्ट्रामध्येच आहोत. तर मोबाईल नंबर सांगायचं झालं तर 9373429256 अशा पद्धतीने आमची पत्ता आहे. हे आमचे बोकडं आहेत. विशेषतः या बोकडांना दसऱ्याच्या वेळेस जास्त मागणी असतो, म्हणून आपण दसऱ्याच्या मुहूर्तावर विकावं म्हणून हा व्हिडिओ टाकत आहे. ज्यांना कोणाला पाहिजे असेल तर त्यांनी 100% संपर्क साधू शकता. हे 10च्या 10 बोकडं एका लॉटमध्ये विकायचं आहे. ज्यांना कोणाला 1-2 पाहिजे असेल तर 1-2 सुद्धा मिळेल, 10च्या 10 पाहिजे असेल तर 10च्या 10 सुद्धा मिळेल, अगदी योग्य किमतीमध्ये मिळेल. आणि त्याचबरोबर आमच्याकडे 5 पाटी विकायचं आहेत, त्या पाटीचा सुद्धा व्हिडिओ आता आपण पाहूया. आपल्याकडे टोटल 5 पाटी आणि 10 बोकडं विकायचं आहेत. आता पाटीच्या व्हिडिओकडे आपण जाऊया. चला, आत्ता आलेलो आहोत आपण आपल्या पाटींच्या कंपार्टमेंटमध्ये. या आपल्याकडच्या 5 पाटी आहेत, अतिशय चांगल्या क्वालिटीच्या पाटी आहेत. तर या पाटीसुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. या पाटीसुद्धा जवळपास आता 22-23 किलोच्या काही आहेत, काही 20-18 किलोपर्यंत आहेत, काही 15-16पर्यंत आहेत. तर वजन कमी जास्त आहे, तर त्यानुसार तुम्ही खरेदी करू शकता. या सगळ्या पाटी गावरान शेळीच्या आहेत आणि गावरान शेळीला बिटल क्रॉस बोकड सोडल्यानंतर मिळालेल्या ह्या पाटी आहेत. तर अशा पद्धतीने या पाटी विक्रीसाठी आहेत, चांगल्या क्वालिटीच्या पाटी आहेत. तर पुन्हा एकदा मोबाईल नंबर सांगतो आहे 9373429256. तर मित्रांनो, या नंबरवर तुम्ही संपर्क साधून या बोकडांची आणि पाटींची खरेदी करू शकता. तर बोकडं 10 आहेत आणि पाटी 5 आहेत. या पाटी तुम्ही नवीन शेळीपालन करण्यासाठी अतिशय ब्रिडिंगसाठी अतिशय चांगले आहेत. तुम्ही शेळीपालन करण्यासाठी या पाटींची खरेदी करू शकता. शेळी पालन करणार असेल तर तुम्हाला काही डिस्काउंटमध्ये काही रक्कम कमी करून या पाटी मी विकणार आहे. तर बोकडंसुद्धा कमी करून विकणार आहे. आम्हाला शक्यतो ज्यांनी नवीन शेळीपालन करणार आहेत अशांना विकायचं आहे. तर नवीन शेळीपालन करणार असेल तर नक्की आपल्या नंबरवर संपर्क साधा आणि या पत्त्यावर येऊन व्हिजिट देऊ शकता. नवीन शेळीपालन करण्यासाठी अतिशय योग्य पाटी आणि बोकडं आहेत. पुन्हा एकदा नंबर आणि पत्ता सांगतोय, मोबाईल नंबर सांगतोय, त्या अधिक माहितीसाठी या नंबरवर संपर्क साधू शकता. 9373429256 आणि पत्ता जिल्हा सोलापूर, तालुका अक्कलकोट, गाव बिंजगेर. धन्यवाद.